की समचरण दृष्टी विठेवरी साजिरी, समचरण दृष्टी विठेवरी साजिरी ही असणारी प्रार्थना आहे. आणि तेथे माझी हरी वृत्ती राहो ही मागणी पांडुरंग परमात्म्याकडे करतात. याशिवाय पांडुरंग परमात्म्याच्या चरणावर माझ्या वृत्तीचं संपूर्ण असणारं समर्पण व्हावं, निरंतर अनुसंधान माझं तुझ्याच असणाऱ्या चरणावर राहावं. या व्यतिरिक्त अनेक न लगे माईक पदार्थ तेथे माझे अर्थ नको देवा. इतर जे मायाकृत पदार्थ आहेत, जे मायापासून उत्पन्न झालेले आहेत, देव मनुष्य स्थावर या नाव जगडंबर या तीनही अवस्था जाण कर्मफळाच्या उपजे ते नाशे नाशिले ते पुनरपी विषय हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. कर्म कर्मजन्य जी काय गोष्टी आहेत, जे माया आहे, माया संचलित जी काम क्रोधादी विकारातून उत्पन्न झाल्याच्या परे जी तत्व आहे, पण मायाच्या अधीन जी जगडंबर आहे, जी कर्मानं उत्पन्न झालेलं आहे, ते माईक आहे, ते नाशवंत आहे, ते कधीतरी संपणार आहे. अशा ठिकाणी माझ्या अंतकरणाची इच्छा सुद्धा होऊ नये की माईक पदार्थाची आसक्ती माझ्या अंतकरणामध्ये होऊ नये, असा नकारात्मक भाव जगद्गुरु तुकाराम महाराज व्यक्त करतात. एवढंच नाही, मला लौकिकातलं तर काही नको, पण पारलौकिक पांडुरंग परमात्मा म्हणतायत की तुम्हाला लौकिकातलं महाराज काही नको म्हणताय, तर पारलौकिक काय पाहिजे का? महाराज सांगतायत की ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराळी तेथे दुष्कित धनी जडोदेशी. जे पद आहेत, ब्रह्मादिक पद आहेत, मला ब्रह्मपद नको, मला इंद्रपद नको, कारण जो पुण्याची पावटी सरे तव इंद्रपदाची उठी उतरे, मग येऊ लागती बागारे मृत्यूलोका. ह्या मृत्यूलोकामध्ये कधीतरी यावं लागतं, ते कर्मजन्य आहे. मला इंद्रपद नको, ब्रह्मपद नको. त्या ठिकाणी ते ते दुश्चित धनी जडोदेशी, कधीतरी माझी असणारी जी वृत्ती आहे त्या ठिकाणी मला त्याची आसक्ती निर्माण होऊ नये, ही ही असणारी विनंती पांडुरंग परमात्म्याला करतायत. आणि त्या विनंती करण्यामागची जी फलश्रुती आहे, फलश्रुती शेवटच्या चरणामध्ये सांगतात ईश्वर कृपेनं संत कृपा होते. आपली जी साधना आहे, तपश्चर्या आहे, तपश्चर्या ईश्वर कृपा होते, ईश्वर कृपेनं संत कृपा होते आणि संत कृपेनं हे जे सगळं संत कृपा झाल्यानंतरचं जे जीवन आहे ते ज्ञानदृष्टी आलेलं जीवन, असे जगद्गुरु तुकाराम महाराज प्रत्यक्ष अनुभूतीतून जगत कल्याणासाठी अभिव्यक्त होणारे असणारे महाराज सांगतात की मला ह्या सर्व गोष्टीत असणारा वर्म कळालेला आहे. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवंत, जे कर्मजन्य आहे, जे धर्मजन्य आहे, ह्या सर्व वस्तू कधी ना कधी नाश पावणार आहेत. उपजे ते नाशे नाशिले ते पुनरपी दिशे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. म्हणून माझी वृत्ती असणारी त्या ठिकाणी नको, फक्त ज्या ठिकाणी.